माझे अध्यक्ष महोदय माझे रोहित जी मी विचारतो तेच विचारतोय अध्यक्ष महोदय माझे अध्यक्ष ठीक आहे अध्यक्ष महोदय त्यांना बोलू अध्यक्ष महोदय माझे तीन स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदय यांना आहेत अहो तेच देतील मी विचारतात 21चच विचारतोय त्यांना संधीच द्या अहो मला बोलू द्या ना आता सगळे कष्ट तुम्हीच विचारत नाही माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत निवडणुकीच्या पूर्वी जेव्हा माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली तेव्हा त्यावेळी किती लाभार्थी आपण होते त्यानंतर निवडणुकीच्या नंतर, नंतर जेव्हा सगळे निकष लावण्यात आले घरात गाडी असेल दुसरी योजना मिळत असेल त्यामुळे एक्झॅक्ट आकडा किती आहे किती लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलं ज्यांना आधी योजनेचा लाभ मिळत होता आता मिळत नाही आहे आणि तिसरा स्पेसिफिक प्रश्न सरकारनी सांगितल्याप्रमाणे महायुतीच्या वचननामत असल्याप्रमाणे मंत्री महोदयांनी कृपया आम्हाला सांगावं की लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आपण देणार की नाही यस ऑर नो अध्यक्षमध्ये हो आपल्या माध्यमातून मला सभागृहाला त्या ठिकाणी नमूद करायचं आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ज्या वेळेला आचारसंहितेच्या आधीचा लाभ वितरित करण्यात आला होता त्या ते लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी तेहतीस लक्ष चौसष्ट हजार सुमारे इतकी होती जानेवारी महिन्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जो आता आपण लाभ वितरित केला त्याची संख्या ही साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्षापेक्षा आहे याचा अर्थ असा की आचारसंहितेच्या आधी दोन कोटी तेहतीस लाख लक्ष होती आणि आता दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष आपण महिलांना लाभ हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे आणि एकवीसशेच्या संदर्भातला जो निर्णय आहे महायुतीच्या सरकारने ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना पंधराशेचा लाभ वितरित करणारी महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे आणि एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार